नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत पालकाच्या वड्या. त्यासाठी आपल्याला लागणार आहे जिरे, मोहरी, लसूण, आले, धणे पावडर, हळद, हिंग, मीठ, रवा, तांदूळाचे पीठ, डाळीचे पीठ, अर्धा लिंबू, हिरवी मिरची आणि पालक. पालकाच्या वडी करण्यासाठी आपण पालक हिरवीगार घेतली पाहिजे आणि ती ताजी असली पाहिजे. आता आपण पालक स्वच्छ धुवून घेणार आहोत. मिक्सरच्या एका भांड्यामध्ये आपण मिरची, आले, लसूण, जिरे याचे वाटण करून घेणार आहोत. आता आपण स्वच्छ धुवून ठेवलेला पालक चांगले पाणी निथळून झाल्यावर चाकूने बारीक चिरून घेणार आहोत. पालक निवडताना त्यात असलेल्या जाड दांड्या व्यवस्थित काढून घ्याव्यात, म्हणजे ते चांगली बारीक चिरता येते. नेहमी आपण अळूच्या किंवा कोथिंबीरच्या वड्या करतो. आज मी जरा वेगळ्या पालकाच्या वड्या तयार करण्याचे ठरवलेले आहे. तुम्ही सुद्धा या नेहमीपेक्षा वेगळ्या वड्या करून बघा. माझा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपला पालक चांगला बारीक चिरून झालेला आहे, तो मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. आता या पालकामध्ये मी हिंग, हळद, धणे पावडर, मीठ आणि मिक्सरमध्ये तयार केलेले आले, लसूण, मिरची, जिरे याचे वाटण त्यात टाकून घेणार आहे. नंतर यामध्ये थोडी साखर आणि घेतलेला अर्धा लिंबू पिळून घेणार आहे.
हे सर्व पालकामध्ये टाकून झाल्यावर ते सगळे मी आता एकजीव करून घेणार आहे. हे असे एकजीव केल्यामुळे पालकाला थोडे पाणी पण सुटते आणि पालक थोडा मऊ सुद्धा होतो. मी यात चिमूटभर खाण्याचा सोडा सुद्धा टाकून घेतलेला आहे. हे सर्व एकजीव झाल्यावर त्यात घेतलेले हरभरा डाळीचे पीठ आणि तांदूळाचे पीठ, त्याचप्रमाणे रवा सुद्धा टाकून घेणार आहे. हे सर्व मी आता चांगले मळून घेणार आहे. हे पीठ मळायच्या आधी मी एका ताटाला तेल लावून घेतलेले आहे. पीठ चांगले मळून झाल्यावर ते मी या ताटामध्ये चांगले थापून घेणार आहे. पीठ चांगले सर्व बाजूने अगदी एकसारखे थापून घ्यावे. पीठ चांगले थापून झाल्यावर त्यात थोडे वरून तीळ टाकावे, म्हणजे वड्या सुंदर दिसतील आणि चवीलाही छान लागतील. हे सर्व थापून झाल्यावर आता मी हे ताट शेजारीच ठेवलेल्या गरम पाण्यात वाफेवर ठेवणार आहे. आता आपल्या पालकाच्या वड्या वाफून तयार झालेल्या आहे. त्या मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे व त्याच्या वड्या कापून घेणार आहे. बघा किती सुंदर वड्या आलेल्या आहेत. या वड्यांना आता आपण फोडणी करून घेऊ. एका पॅनमध्ये तेल गरम करून त्यात मोहरीची फोडणी करू. नंतर त्यात थोडा कढीपत्ता टाकून घेऊ. कढीपत्ता चांगला तडतडल्यावर त्यात कापून घेतलेल्या पालकाच्या वड्या टाकून चांगल्या परतवून घेणार आहोत. वड्या चांगल्या खुसखुशीत होतील अशा परताव्या. त्यांना तांबूस रंग येईल तोपर्यंत त्या सारख्या परतत राहाव्या. आता आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. कशा वाटल्या तुम्हाला या पालकाच्या वड्या? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.